आमच्या हक्काची महागाई भत्ता 9,000 महागाई भत्ता.
नमस्कार. EPS 95 pension धारकांना पेन्शन मिळाली पाहिजे, पेन्शनमध्ये वाढ मिळाली पाहिजे आणि इतर अनेक त्यांच्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. अनेक जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्याबरोबर आता या संघटनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं आणि संघटना जे आज आंदोलन करते ते कुठल्या मागण्यांसाठी करते?
मी अजित कुमार गाडगे, प्रांतिक संघटक, महाराष्ट्र राज्य आणि EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचा वर्किंग कमिटीचा मी नॅशनलचा मेंबर आहे. आता आमच्या मागण्या पेन्शनरांच्या ज्या आहेत त्या मुळामध्ये पेन्शनर एवढा ग्रासून गेलेला आहे की शासनाने आम्हाला फसवल्यासारखं केलेलं आहे की आमच्या पगारातले पैसे कट करून घेतले, पैसे आमचेच, पण पेन्शन देताना कोणाला 200 रुपये, कोणाला 400 रुपये, कोणाला 1000 आहे. 36,00,600 लोकांना हजाराच्या आत पेन्शन आहे. आणि मी एका ठिकाणी अशा ठिकाणी गेलेलो होतो की ज्या भागामध्ये माणसं लवकर जात नाहीत, डोंगरी भागामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये मेढा तालुक्यात कामठी कुसुंबीला मी ज्यावेळेला पेन्शनरांची मीटिंग तिथं बोलवली त्यावेळेला एक आजी तिथं आल्या आणि त्या भांगलायला गेलेल्या होत्या, पण त्यांना कळलं बाबा पेन्शन वाढीसाठी कुठला तरी साहेब आलाय तर आपण, म्हणून त्या आल्या. आणि मी त्यांना प्रश्न विचारला, आजी पेन्शन किती? 89 साधारणपणे त्या आजींचं वय असेल, निश्चित स्वरूपात नाही मला पण असेल. आणि त्यांना फॅमिली पेन्शन त्यांनी जो आकडा सांगितला त्यांनी मला धक्का बसला. त्यांनी आकडा सांगितला 60 रुपये फॅमिली पेन्शन, आणि ती 60 रुपये फॅमिली पेन्शन काढायला जायला त्या आजींना 40 रुपये खर्च
बसला,
म्हणजे त्यांना काहीच नाही. आणि अशी म्हातारी माणसं जर रानात राब राब राबतायत आणि त्यांच्या म्हणजे आमच्या लोकांनी त्या काळामध्ये कष्ट उपसले, भारतासाठी हे केलं, भारत उभा केला. एवढंच नाही तर भारत ज्या वेळेला पहिल्या 10 अर्थव्यवस्थेमध्ये आला, पहिल्या 10, आता गव्हर्नमेंट गप्पा मारतंय आम्ही तिसऱ्या चौथ्या, पण मूळ पाया आम्ही असा रचलेला आहे की आम्ही तुम्हाला पहिल्या 10 मध्ये आणून ठेवले.
आणि असं असताना सुद्धा आम्हाला पेन्शन किती आहे, कोणाला 400, कोणाला 800, कोणाला 1000. आज परिस्थिती अशी आहे की काही जणांना अशा व्याधी आहेत, महिन्याला 3000च्या 4000च्या मेडिकल सुविधा लागतात, गोळ्या लागतात. आणि अशा परिस्थितीमध्ये पण आपले कमांडर अशोक राऊत साहेबांना ज्या वेळेला हे कळलं, शेवटी कसं आहे, इतिहास हेच सांगतो की ज्या वेळेला उपेक्षित कोण असतो, समाज असतो, त्यावेळेला कोणीतरी महात्मा उभा राहतो. जसं शाहू महाराजांनी कोल्हापूर नगरीमध्ये काम केलं, कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाचं काम केलं, महात्मा फुल्यांनी केलं, कोणासाठी केलं, उपेक्षितांसाठीच केलं. त्याचप्रमाणे कमांडर राऊत साहेबांच्या हे लक्षात आल्यानंतर हे आंदोलन उभारलं गेलं. आणि आंदोलन उभारल्या गेल्यानंतर त्यावेळेला आम्ही गव्हर्नमेंटचे टाहो फोडून मागतोय की बाबा आमचा असा असा आहे. शेवटी लोकप्रतिनिधी सुद्धा आज सुद्धा काही लोकप्रतिनिधींना सुद्धा याच्यातली माहिती आहे असं मला वाटत नाही. कारण ज्या वेळेला आम्ही एवढं हे करून आम्ही काही खासदारांना त्यावेळेला विनंती केली होती, मंत्र्यांना विनंती केली होती की बाबा पंतप्रधानांची आमची भेट घालून द्या. पण आम्हाला अशी त्यावेळेला सांगण्यात आलं की ते आम्हाला तर हे होत नाही तर कसं काय भेट घालून द्यायची वगैरे.
आता मला
पण तरी सुद्धा हेमा मालिनींनी आम्हाला मदत करून पंतप्रधानांबरोबर भेट घालून दिली. 2 वेळा आमच्या मिटिंगा झाल्या, पंतप्रधान हो म्हणलेत, तुमचं सगळं बरोबर आहे म्हणलेत, अर्थमंत्री सुद्धा हो म्हणले, तुमचं बरोबर आहे, श्रममंत्री सुद्धा हो म्हणले, बरोबर आहे. आणि गेले कित्येक वर्ष आम्ही पार्लमेंट चालू असताना तिथं आंदोलन करतोय. फक्त ह्या वेळेला आंदोलन ज्या वेळेला आम्ही केलं त्यावेळेला आम्हाला श्रममंत्र्यांनी बोलवून घेतलं 19 तारखेला, की त्यावेळेला दिल्लीत आमचं मोठं आंदोलन झालं. 26 खासदार त्या आंदोलनाला आलेले होते, त्यामध्ये आमच्या मेधाताई कुलकर्णी पण आलेल्या होत्या. त्यांनी सांगितलं बाबा मी तुम्हाला पुन्हा वेळ आणून देणार. पण जरी हे सगळे प्रयत्न करत जरी असले तरी श्रममंत्री हे जे चेअरमन आहेत CBTचे, सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीचे निर्णय घेणारे, जर यांनी हे केलं, चेअरमननी जर मांडलं आणि पंतप्रधानांनी जर त्यांना सिग्नल दिला हे करून टाका, एका सेकंदात काम होऊ शकतंय. पण पंतप्रधान काय करतात की मी बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे, तुमचं काम व्हायला पाहिजे. पण कधी? कारण काय झालंय की आमचे पेन्शनर जसजसे देवाघरी चाललेत, खरोखर देवाघरी चाललेले आहेत, आणि तेच पेन्शनर देवाघरी गेल्यानंतर त्यांची जी अमाऊंट आहे प्रॉव्हिडंट फंडाची कपात होऊन गेलेली ती सरकार जमा होती. हा महत्वाचा पुन्हा मुद्दा आहे. ती सरकार जमा होती, ती काय वारसाला वगैरे कोणाला दिली जात नाहीये. आणि मग मेल्यानंतर आम्हाला पेन्शन मिळणार आहे का? आमचे जवळजवळ 200 पेन्शनर 5000 वर्षाला मरतायत आणि हे मरत असताना सुद्धा यांना जर पाझर फुटत नाही. आणि आता एवढं सांगितलं की आम्ही 19 तारखेला मी स्वतः त्या मिटिंगला होतो आणि त्यांनी सरळ सांगितलं होतं की एक 15-20 महिन्याभरात आम्ही तुमच्या सगळ्यांची मिटिंग बोलवतो, फायनान्सचे अधिकारी असतील, श्रममंत्र्याचे असतील, EPOचे असतील, तुम्ही या, आपण त्याच्यामध्ये चर्चा करून निर्णय घेऊन टाकू.
आता मला असं सांगा की यामध्ये कुठल्या कुठल्या विभागाचे कर्मचारी आहेत जे पेन्शन?
सगळे गव्हर्नमेंट सर्वंट सोडून केंद्रीय सरकारी कर्मचारी, महाराष्ट्र राज्याचे सरकारी कर्मचारी आणि ह्याच्यामध्ये ज्या गव्हर्नमेंट ज्या ज्या संस्थांना अनुदान देतो अनुदान देतं, त्यांच्या पेन्शन गव्हर्नमेंटची आहे. बाकी सोडून जे जे असतात खाजगी आस्थापना आहे, मग त्याच्यामध्ये दूध डेऱ्या असतील, शासकीय खाजगी दूध डेऱ्या असतील, सहकारी दूध डेऱ्या असतील, MECB वाले असतील, ST महामंडळाची लोक आहेत, इंडस्ट्रीमधली लोक आहेत, मोठमोठी महामंडळ आहेत, मोठमोठे दवाखाने आहेत, दवाखान्यातले पण आहेत त्याच्यात की ज्यांचा प्रॉव्हिडंट फंड कट होऊन तिथं जातो, असे 176 उद्योगातली लोक आहेत, 176 पूर्ण देशातले. आणि ज्याचा आता रिटायर झालेलाचा आकडा आहे जवळजवळ 80 लाखाच्या घरात गेलेला आहे.
पुढचा इशारा तुमचा शासनाला काय राहणार आहे या निमित्तानं?
पुढचा इशारा कसा आहे की आता तुम्ही विचारलं म्हणून सांगतो की शासनाला मग आम्हाला आमचा पवित्रा घ्यावा लागणार आहे. आणि दुसरं असं आहे की हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे जर तुम्ही बुजुर्ग लोकांच्या, म्हातारे लोकांचं जर तुम्ही ऐकलं नाही तर त्यांचे शाप लागतात आणि ते शाप मोदींना लागू नयेत अशी आमची इच्छा आहे. शाप लागू नयेत, कारण काय झालंय, हा तळतळाट आहे, हा तळतळाट जो आहे तो बरोबर नाही, परंतु त्यांच्याकडनं हे जात नाही म्हणून आता आम्ही मोदी साहेबांनाही निवेदन पाठवतोय कलेक्टरमार्फत की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला.
ठीक
आणि मागण्या काय फार आमच्या मोठ्या नाहीत, आमच्या पैशातच आम्ही भागवणारे आहोत. आणि मेडिकल सुविधा मागतो आम्ही पती पत्नींना, कारण वय झालेली आहे, त्यांना दवाखाने हे चांगले दवाखाने मिळाले म्हणजे चांगले होऊ शकतं. आणि त्या पद्धतीने आणि याशिवाय सुद्धा काही हायर पेन्शन बाबत कोर्टात लोक गेली, तिथं सुद्धा ह्या लोकांनी आडकाठी आणलेली आहे. काही काढायचं नाही करता. आमचं म्हणणं आहे तर तुम्ही काही काढू नका, काही अटी घालू नका, तुमच्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, ते हायर पेन्शन मंजूर करून टाका.
आहे. नक्कीच या निमित्तानं 176 वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी यामध्ये या पेन्शन धारकांमध्ये आहेत, ज्यामध्ये ST महामंडळ असतील, दूध डेरे असतील, मोठमोठे उद्योगधंदे असतील, त्याशिवाय MECB असतील, या विभागातून रिटायर झालेले, निवृत्त झालेले अनेक ज्येष्ठ कर्मचारी या पेन्शन धारकांमध्ये त्यांचा समावेश होतोय. आणि असे 176 वेगवेगळ्या विभागातील कर्मचारी आहेत आणि यांना जी मिळणारी पेन्शन आहे ती अत्यंत तुटपुंजी आहे. 200 रुपये, 400 रुपये, 1000 रुपये एवढ्या कमी रकमा या पेन्शन धारकांना मिळत आहेत आणि त्या पंतप्रधानांनी लवकरात लवकर लक्ष घालून यामध्ये लवकरात लवकर वाढ करावी अशा तऱ्हेची मागणी या संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आणखी तीव्र असा पवित्रा घ्यावा लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.